आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमे दिवशी काही खास गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आपल्याला एका तुळशीच्या पानाचा उपाय करायचा आहे, कारण पौर्णिमेचा दिवस हा भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या पूजनासाठी सर्वात खास दिवस समजला जातो. त्याचबरोबर पौर्णिमे दिवशी तुळशीचा उपाय केल्याने आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊन आपल्या अनेक अडीअडचणी, संकटे दूर होतात. त्यामुळे सर्वांनी हा तुळशीचा उपाय करायचा आहे. या उपायासाठी फक्त आपल्याला एकच तुळशीचं पान लागणार आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे बघा नित्य देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला देवघरासमोर गाय वासरूची रांगोळी किंवा गोपद्मची रांगोळी काढायची आहे. तुळशीजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. तर असा हा उपाय आपल्याला किंवा या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. आता बघूया की आज गुरुपौर्णिमे दिवशी जर तुम्हाला इतर कोणताही उपाय जमला नाही, तुम्हाला पारायण करणं शक्य झालं नाही, कारण बघा पौर्णिमेचा दिवस आहे, गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे आज पारायण हे केलं जातं. पण काही कारणांमुळे तुम्हाला पारायण करणं शक्य नाही, तर नक्कीच तुम्ही हा तुळशीच्या पानाचा उपाय करा. तुमचे जे काही अडचण आहे किंवा जी काही मनोकामना आहे ती मनामध्ये ठेवून हा उपाय जर तुम्ही पूर्ण भक्तिभावाने केला तर निश्चितच तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळते. तर हा उपाय तुम्ही कधी करू शकता? दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुम्ही रात्री 12 पर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. आता बघा, तुम्हाला हा उपाय करण्याच्या आधी देवघरामध्ये दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर सत्यनारायणाचा फोटो असेल तर तो तुम्ही स्वच्छ धुवून कोरडा करून तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. सत्यनारायणाच्या फोटोला चंदन त्याचबरोबर अष्टगंध लावून घ्यायचा. सत्यनारायणाचा फोटो नसेल तर घरामध्ये आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते तर ती मूर्ती घ्यायची. मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आणि जिथे तुम्ही रोज मूर्ती ठेवताय बाळकृष्णाची तिथेच ठेवायची. मूर्तीला चंदन अष्टगंध लावून घ्यायचं. आता आपल्याला एक तुळशीपत्र लागणार आहे, ते घ्यायचं. दिवा प्रज्वलित केलेला असावा आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि एक लवंग टाकायला विसरू नका. मुख्य आपल्या देवघरामधला जो दिवा असतो त्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक लवंग टाकायची आहे. आता आपल्याला तुळशीपत्र हातामध्ये घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुळशीपत्र घेतल्यानंतर तुळशीपत्रावर आपल्याला थोडीशी हळद अर्पण करायची, म्हणजे त्या पानाला लावायची आहे. आता उजव्या हातामध्ये आपल्याला मुठीमध्ये हे तुळशीपत्र धरायचं आहे. तुमची जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला मनोभावे विष्णूंना सांगायची आहे. धनप्राप्ती असेल, नोकरीसाठी असेल, संतानप्राप्ती असेल किंवा नवरा बायकोमध्ये पटत नाही, भांडणं वाद विवाद होत आहेत, तर काहीही तुमचं काही समस्या आहे किंवा ज्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर ती इच्छा तुम्ही बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर ते तुळशीपत्र हातामध्ये घेऊन आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठीमध्ये म्हणा किंवा संस्कृतात म्हणू शकता. तुम्हाला वाचणं शक्य नाही तर ते तुम्ही ऐकायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ते व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. आणि ते तुळशीपत्र जे आहे ते तुम्हाला सत्यनारायण भगवानांच्या चरणामध्ये तुम्हाला अर्पण करायचं आहे किंवा मग बाळकृष्णाच्या मूर्तीच्या जवळ तुम्हाला ते तुळशीपत्र जे आहे ते अर्पण करायचं आहे. आता बघा, तुम्ही हे व्यंकटेश स्तोत्र 5 वेळा देखील पठण करू शकता, 7 वेळा करू शकता किंवा 21 वेळा देखील करू शकता. मग तुम्ही 5 तुळशीपत्र आणली तरी चालेल किंवा मग 7 वेळा करणार असाल तर 7 तुळशीपत्र आणा, 21 तुळशीपत्र आणा आणि अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक तुळशीपत्र हातामध्ये घेऊन व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि ते आपल्याला अर्पण करायचं आहे. प्रत्येक तुळशीपत्रावर आपल्याला हळद लावून घ्यायची आहे. पण बघा, तुमच्याकडे कमी तुळशीपत्र असतील आणि तुम्हाला जास्त वेळा सेवा करायची असेल तर तेच अर्पण केलेलं तुळशीपत्र तुम्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढा वेळेला ही सेवा करायची आहे, जसं की 5 वेळेला, 7 वेळेला, 21 वेळेला, तर तुम्ही काय करायचं आहे तर तेवढा वेळा ते व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुळशीपत्र जे आहे ते विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे. नक्की हा तुम्ही उपाय करा, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. यामुळे अनेक प्रकारच्या अडचणीतून, समस्यातून आपली सुटका होते, धनप्राप्ती आपल्याला होते. त्याचबरोबर आपली जी काही इच्छा आहे, जी अपूर्ण आहे, तर ती पूर्णत्वाला जाण्यासाठी नक्कीच यातून आपल्याला काहीतरी मार्ग मिळू शकतात. भले तुम्हाला आज पारायण करणं जमलं नाही किंवा इतर कोणतेच गुरुपौर्णिमेचे उपाय करणं जमलं नाही तर फक्त तुम्ही हा तुळशी पानाचा उपाय करा. दुसऱ्या दिवशी हे जे तुळशीपत्र आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अगदी रात्री 12 पर्यंत तुम्ही हा उपाय आज करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज एका तुळशीपत्राचा हा उपाय करता येईल.